जुन्या काळातील भयाण गोष्टी या सिरीजमधला हा तिसरा एपिसोड आहे. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयाण जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मयांक देशमुख यांनी पाठवला आहे. अनुभव साधारण 1990 सालचा आहे. त्या काळी हॉस्पिटलची परिस्थिती आजच्यासारखी नव्हती. लांब शांत कॉरिडॉर, रात्री अगदी कमी लाईट्स, त्यामुळे खूप अंधार असायचा. अशाच एका हॉस्पिटलमध्ये माझ्या मावशीची डिलिव्हरी झाली होती. ही संपूर्ण घटना तिच्या सांगण्यावरून मला कळली आणि ती सांगताना तिच्या चेहऱ्यावर आजही भीती स्पष्ट दिसते. मावशीचं बाळ डिलिव्हरी दरम्यानच जन्मतःच मृत्यू पावलं होतं. ते अगदी नाजूक होतं. जन्मानंतर लगेच बरेच उपचार लागणार होते, पण सगळे प्रयत्न करूनही ते वाचू शकले नाही. हॉस्पिटल स्टाफनं मावशीला एका कोपऱ्यातील रूम दिली होती. ही रूम बाकी रूम्सपेक्षा थोडी वेगळी आणि कॉरिडॉरच्या अगदी शेवटी होती. दिवसा लोकांची ये-जा असायची, पण रात्री पुरते निर्जन वातावरण व्हायचे. त्यामुळे रात्रीच्या वेळी माझी आजी म्हणजे माझ्या मावशीची आई तिच्या सोबत झोपत असे, जेणेकरून तिला आधार मिळावा आणि तिला एकटं वाटू नये. सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण एका रात्री अचानक एक घटना घडली ज्याने सगळं चित्रच बदलून गेलं. साधारण 3 वाजताच्या सुमारास जेव्हा हॉस्पिटलमध्ये पूर्ण शांतता पसरलेली असते, तेव्हा मावशीला कसला तरी आवाज जाणवू लागला. तिथे पूर्ण अंधार नव्हता, पण लाईट इतका कमी होता की गोष्टी फक्त धुसर दिसत होत्या. मावशी त्यावेळी झोपेतून हलक्या जाग्या झाल्या. त्यांनी कान देऊन ऐकलं तर तो आवाज जणू कॉरिडॉरमध्ये कोणीतरी चालत असल्यासारखा वाटत होता.
पावलांचा आवाज. एवढ्या रात्री त्या कॉरिडॉरमध्ये कोणी फिरणं शक्य नव्हतं. ना हा डॉक्टरांचा व्हिजिट टाईम होता, ना कोणी नर्स त्या वेळेत फिरकायची. आणि जरी नर्स असेल तरी ती येऊन निघून जाईल. तो आवाज सतत कोणी येरझाऱ्या मारते असा होता. आणि खरंच त्या आवाजात काहीतरी विचित्र होतं. पावलांचा आवाज जरी येत असला तरीही रिकाम्या जागेतून येणारा प्रतिध्वनी वाटत होता. म्हणजे त्या कॉरिडॉरमध्ये नाही तर दुसरीकडेच कोणी चालतंय. मावशी शांत पडून राहिल्या. खरं तर त्या भीतीने गप्प झाल्या होत्या, पण आवाज हळूहळू जवळ येऊ लागला आणि काही वेळात तो आवाज त्यांच्या रूमच्या समोर येऊन थांबला. आणि पुढच्या क्षणी जोरजोरात दरवाजावर कोणीतरी वाजवू लागलं. अगदी जोरात, वारंवार. ते जे कोणी होतं ते जणू दरवाजा तोडून आत यायची तयारीच करत होतं. भीतीने मावशीच्या अंगात धडकी भरली. पण त्यांच्या शेजारी झोपलेली आजी अगदी गाढ झोपेत होती. मावशीने तिला हाक मारून जागं करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या तोंडातून आवाजच निघत नव्हता. थोड्या वेळाने दरवाजाबाहेरून एक आवाज आला, जो एका बाईचा वाटत होता. कणत थरथरणाऱ्या स्वरातील एक हाक.
मला बाळ दे.
तिचा आवाज जणू दाराच्या पलीकडून नाही तर कुठल्या तरी काळोख्या पोकळीतून येत असल्यासारखा होता. दाराच्या फटीतून मावशीला काहीसं अस्पष्ट आणि धुसर दिसत होतं. केस विस्कटलेले, हॉस्पिटलमध्ये घालायला देतात तसा ड्रेस, पण चेहरा मात्र नीट दिसत नव्हता. आणि मग एक अतिशय भयानक गोष्ट घडली. दाराच्या खालच्या बाजूला बऱ्यापैकी मोठी फट होती. तिथून दोन हात आत आले, जे खूप बारीक आणि पांढरे शुभ्र दिसत होते. ते हात मावशीच्या पलंगाकडे वाढवू लागले. पुढच्या क्षणी ते जणू पलंग पकडून हलवू लागले. मावशीने दोन्ही हातांनी पलंगाच्या गादीला घट्ट धरून ठेवलं होतं. जणू कोणीतरी उचलून न्यावं म्हणून संपूर्ण पलंगच हलवत होतं. माझी आजी बाजूच्या सोफ्यावर झोपली होती आणि तिला या घडत असलेल्या भयान प्रकाराबद्दल कसलाही मागमूस नव्हता. भीतीनं गोठून गेल्या होत्या. त्या ओरडू इच्छित होत्या, पण आवाजच येत नव्हता. मावशीचे डोळे सताड उघडे, पण शरीर हालचाल न करणाऱ्या स्थितीत. हा भयानक प्रसंग साधारण सकाळी 5 वाजेपर्यंत चालला. पूर्ण 2 तास ते जे काही बाहेर होतं त्याचं अस्तित्व ते दाखवत राहिलं. दरवाजा वाजवणं थांबतच नव्हतं आणि ती एकच हृदयविदारक हाक.
मला बाळ दे.
आणि अचानक जसं सगळं सुरू झालं होतं तसंच ते थांबूनही गेलं. पावलांचे आवाज, हाक, दार हलवणं सगळं एकदम थांबलं. पण त्या शांततेने आणखी भीती जाणवू लागली. साधारण 5:15ला आजी उठली. मावशीने तिच्याकडे पाहिलं, पण तिला बघून असं वाटलं की आजीला काही ऐकू आलेलं नाहीये. मावशी मात्र घाबरून पूर्ण घामानं निथळत होत्या. सकाळ झाली तरी त्या हादरलेल्या अवस्थेत होत्या. त्यांनी कोणाला काहीच सांगितलं नाही, कारण लोक त्यांना अशक्तपणामुळे भ्रम होत असतील असं म्हणतील या विचाराने त्या गप्प राहिल्या. नंतर काही दिवसांनी मावशीला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. घरी आल्यावर कुटुंबाने विचारपूस केली तेव्हा तिने हळूहळू ही घटना सांगितली. सगळ्यांना धक्का बसला आणि खरा धक्का तर तेव्हा बसला जेव्हा हॉस्पिटलवाल्यांनी एका चौकशीवेळी सांगितलं की काही वर्षांपूर्वी त्या रूमजवळच एका बाईचा डिलिव्हरीच्या वेळी मृत्यू झाला होता. ती बाई प्रसूतीच्या वेदनेत तडफडत होती, पण तिचं बाळही जगलं नाही. त्या दिवसांपासून असं म्हणतात की ती तिचं हरवलेलं बाळ अजूनही शोधत फिरते, विशेषतः त्या रूमजवळ जिथे मावशी ॲडमिट होती. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. माझं मूळ गाव हंदगाव, पण जुन्या काळी माझे वडील कामानिमित्त नांदेड शहरात आले आणि माझं बालपण नांदेडला गेलं. आम्ही तिथे एके ठिकाणी भाड्याचे घर घेऊन राहायचो. आम्ही ज्या घरात राहायचो तिथे हॉल आणि 3 खोल्या होत्या एकाच लाईनमध्ये. घर मालकीण एक आजी होती, दिसायला एकदम सुंदर. त्यांना बघून कोणीही सांगणार नाही की त्यांचं वय 55 असेल. त्यांचं आणि आमचं आडनाव सारखं होतं. मी त्यांना माय म्हणत असे. स्वभावाने खूप चांगल्या, मायाळू आणि अतिशय प्रेमळ स्वभावाच्या. त्यांचं आणि माझं खूप जुळायचं. त्यांना तिथे मन रमवायला आपलं म्हणावं असं कोणीच नव्हतं. त्यांना मुली होत्या, पण त्यांची लग्न होऊन त्या आपापल्या संसारात रमल्या होत्या. त्यामुळे त्यांना मीच खूप जवळची वाटायचे. त्यांचं आणि माझं नातं खूप चांगलं होतं. त्या नोकरी करायच्या आणि रिटायरमेंटसाठी अवघे काही महिने राहिले होते. सरकारी नोकरी असल्यामुळे 9 ते 5 बाहेर असायच्या आणि घरी आल्यावर माझ्यासोबत खेळणे, गप्पा करणे हे त्यांचं आवडीचं काम होतं.
मला अजूनही चांगले आठवते. मी 8वी इयत्तेत शिकत होते तेव्हा त्यांचा अपघात झाला. तो अपघात इतका भीषण नसला तरी वयोमान पाहता त्यांना बरीच गंभीर दुखापत झाली होती. त्या जवळपास 10 ते 12 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या. माझे वडील आणि आजीच्या मुली त्यांची काळजी घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलटून पालटून थांबायचे. मी मात्र त्यांना भेटायला रोज जात असे. 2 आठवड्यानंतर रिकव्हर झाल्यावर त्यांना घरी आणलं. पण बहुतेक नशिबात काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं त्यांच्या. अवघा काही काळ उलटला असेल तेव्हाच अपेंडिक्सचं निदान झालं आणि त्यांना तातडीने पुन्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि त्यातच त्या गेल्या. माझ्यासाठी तो खूप मोठा धक्का होता. मी तेव्हा 9वीत होते. रोजच्या गप्पा, त्यांची माया, त्यांचा सहवास मला आता कधीच लाभणार नव्हता. त्यांच्या जाण्याने मला खूप त्रास झाला होता. आपलं कोणीतरी गेलं याचं जास्त दुःख होतं, पण आयुष्य पुढे सरत राहिलं. माझे आई आणि वडील शेतीनिमित्त गावाकडे जात असत आणि मग गावाला जाणं झालं की ते 4-5 दिवस तिथेच राहत असत, कारण लगेच जाऊन येणं तेव्हा शक्य नसायचं. ते गावी गेले की नांदेडच्या घरात मी आणि माझ्या 2 बहिणी आम्हीच असायचो. आजी गेल्यामुळे घर रिकामं वाटायचं. आमच्या हॉलच्या वर एक खिडकी होती आणि खिडकीला लागूनच बाहेरच्या बाजूने वर जाण्यासाठी पायऱ्या होत्या. हॉलमध्ये बसल्यावर पायऱ्यांवरून कोणी खाली आलं की लगेच नजरेस पडायचं. मी आणि माझ्या दोन्ही बहिणी आम्ही सकाळी अभ्यासिकेत जात आणि संध्याकाळी घरी परतत असू. आजी गेल्यानंतर काही दिवस सगळं व्यवस्थित चालू होतं. पण मग अचानक त्या दिवसापासून मला विचित्र अनुभव यायला सुरुवात झाली. मला सतत कोणीतरी बोलावतंय, आवाज देतंय असं वाटू लागलं. खास करून मी घरी एकटी असताना. एकदा माझ्या बहिणी बाहेर गेल्या होत्या. मी फक्त तासाभरासाठी घरी एकटी होते. हॉलमध्येच बसले होते. तसे अचानक बाहेरून कोणीतरी वेगात गेल्यासारखं वाटलं. मी प्रचंड घाबरली. त्याच रात्री मी सतत झोपेतून दचकून उठत होते. आणि हे 1-2 वेळा नाही तर बऱ्याच वेळा घडलं. एकदा तर वाटलं की माझ्याजवळ कोणीतरी बसलं आहे. पण काही दिवसानंतर जे घडलं त्याची मी कधीच कल्पना केली नव्हती आणि असे कोणाच्या स्वप्नातही घडू नये. त्या दिवशी ना मी घरी एकटी होते ना कसल्या तणावात. माझे संपूर्ण कुटुंब हसत खेळत जेवण करत होते. मला भूक नव्हती म्हणून मी जेवले नाही, पण तरीही त्यांच्या सोबत बसले होते.
मी जेवले नव्हते म्हणून मला रात्री 3च्या सुमारास खूप भूक लागली. मी आईला उठवलं आणि सांगितलं की मला जेवण वाढ. तिने लगेच स्वयंपाकघरात जाऊन जेवणाचं ताट वाढलं. मी ते ताट घेऊन हॉलमध्ये गेले आणि टीव्ही लावून जेवण करत होते. आई आत रूममध्ये जाऊन झोपून गेली होती. माझे वडील आणि बहिणी तर कधीच गाढ झोपलेले. मी जेवत असताना अचानक मला माझ्या नावाने हाक ऐकू आली. भास असेल म्हणून मी दुर्लक्ष केलं, पण तितक्यात पुन्हा तोच आवाज आला. आता मात्र मला भीती वाटू लागली. मी पटापट जेवण करू लागले आणि ताटातले अन्न संपवू लागले. तितक्यात पुन्हा आवाज आला आणि माझं लक्ष नकळत खिडकीकडे गेलं. माझं पूर्ण अंग भीतीने शहारलं. तीच आजी पायऱ्यांवर बसून माझ्याकडे बघत होती. हॉस्पिटलमधल्या कपड्यात, चेहऱ्यावर कसलीच भाव नाहीत. ना दुःख, ना हर्ष, ना कसला तणाव. अगदी निर्विकार चेहरा. केस काहीसे विस्कटलेले, जसे त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या ना तेव्हाचे. मला हाताने बाहेर येण्याचा इशारा करत होत्या. इथं माझं अंग हलत नव्हतं. मी खूप प्रयत्न करत होते उठण्याचा आणि घरच्यांना आवाज देण्याचा, पण तसं होत नव्हतं. मी फक्त माझे डोळे हलवू शकत होते, आजूबाजूला पाहू शकत होते. तितक्यात पुन्हा माझी नजर खिडकीकडे गेली, तर ती आजी आता हसत होती आणि मला बाहेर येण्याचा इशारा करत होती. मी देवाचे नाव घेऊन माझ्या अंगातली सगळी ताकद लावून उठले आणि हात न धुता थेट आईच्या जवळ जाऊन झोपले. माझं पूर्ण शरीर घामानं ओलं झालं होतं आणि मी थरथर कापत होते. मी आईला बिलगून झोपले होते आणि थरथर कापत असल्यामुळे तिला जाग आली. तिने मला विचारलं, काय ग, काय झालं? मी तिला इतकंच म्हणाले, काही नाही आई, तू झोप. मी डोळे मिटून आईच्या जवळ पडून राहिले. पहाटे कधीतरी मला झोप लागली. सकाळी उठले तेव्हा मला ताप आला होता आणि डोकं खूप जड झालं होतं. मी रात्रीचा पूर्ण प्रसंग घरी सांगितला तर घरचे सगळे हैराण झाले. त्यात माझा ताप काही उतरत नव्हता. मग 2-3 दिवस मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, तरीही अंग तापलेलंच असायचं. शेवटी माझ्या घरच्यांनी बाहेरचे बघणाऱ्या एका व्यक्तीकडे मला दाखवलं, तर ते म्हणाले की त्या आईला शेवटचे भेटायला आल्या होत्या. त्यांची इच्छा होती हिला पाहायची आणि मगच त्यांना मोक्ष मिळणार होता. पण असं काही घडलं की त्याचा प्रभाव बराच काळ राहतो. त्यांनी मला उतारा काढायला सांगितला आणि तसे केल्यावर माझा ताप उतरला आणि त्यानंतर मला असे अनुभव येणं पूर्ण बंद झालं.
अनुभव क्रमांक 3. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. अनुभव 1980चा आहे, माझ्या वडिलांचा. त्यांनी आता वयाची 60 ओलांडली आहे. तर हा अनुभव त्यांच्या शब्दांत. त्या काळात आमच्या गावात वीज नव्हती. सूर्य मावळला की सगळीकडे पूर्ण अंधार पसरायचा. जंगलातून जाणारा रस्ता अरुंद होता आणि संध्याकाळ झाली की लोक जास्त घराबाहेर पडत नसत. मी त्या काळात सावकाराकडे काम करायचो आणि पोटासाठी मला अनेक वेळा जंगलातून एकट्याने चालत जायला लागायचं. त्या दिवशी तब्येत ठीक नव्हती, पण सुट्टी घेऊन चालणार नव्हतं. त्यामुळे कसे तरी करून मी कामावर गेलो आणि नेमका त्याच दिवशी परत येताना उशीर झाला. पावसाळा नुकताच संपला होता आणि वातावरणात गारवा पसरायला सुरुवात झाली होती. मी जंगलाच्या वाटेला लागलो. हातात छोटी बॅटरी होती. ती असून नसल्यासारखी, कारण त्याचा प्रकाश फक्त काही फुटांवर जेमतेम पडायचा. ती वाट अगदी निर्मनुष्य, त्यात गर्द झाडांनी वेढलेली, त्यामुळे साधा चंद्रप्रकाशही आत यायचा नाही. अधूनमधून झाडांची सळसळ ऐकू आली की धडकी भरायची. पुढे वाटेवर एक वडाचे मोठे झाड होते. त्या झाडाखाली गावातली लोक थांबायची नाहीत. मी फक्त ऐकून होतो आणि त्याप्रमाणे कधीच तिथे थांबलो नाही. पण आधीच बरे नसल्यामुळे आणि दिवसभर काम केल्यामुळे रात्री मला खूप थकायला झालं होतं. त्यात पायपीट झाल्यामुळे अंगात त्राण नव्हता. डोकं भणभणत होतं. पाय उचलणंही जड जात होतं. म्हणून नाईलाजाने काही मिनिटांसाठी त्या झाडाखाली बसलो आणि डोळे मिटले. 10 मिनिटं विश्रांती करून लगेच निघू असा विचार केला. पण जसे डोळे मिटले तसे मला कसलासा आवाज आला. त्या झाडाच्या फांद्यांमध्ये कसलीशी सळसळ झाली. मी डोळे उघडले आणि आजूबाजूला पाहिलं, पण कोणीच दिसलं नाही. मी खिशातली बॅटरी काढून त्या प्रकाशात पाहिलं, तरी सुद्धा काहीच नाही. तसे मी पुन्हा डोळे मिटून बसून राहिलो. काही मिनिटं झाली असतील, पुन्हा तो सळसळण्याचा आवाज आला आणि वरून खाली काहीतरी सरपटत आल्यासारखं जाणवलं. त्या थंडगार वातावरणात अगदी माझ्या कानाजवळ गरम वाफ जाणवली.
जणू कोणी दीर्घ श्वास घेतय. कोणीतरी अगदी जवळ आलंय हे स्पष्ट जाणवलं, पण वळून पाहायची हिंमत झाली नाही. आणि मग नंतर आला तो फक्त एक अमानवीय गुरगुरण्याचा आवाज. मी थोडं पुढे होऊन हळूच मागे वळलो आणि मला समोर ते दिसलं. कदाचित शब्दांत वर्णन करता येणार नाही असं. मानव सदृश्य वाटत असलं तरी सुद्धा त्याचे हात जमिनीला टेकले होते. डोळ्यांच्या जागी अगदी खोल अंतहीन पोकळ्या होत्या, ज्यातून मी आरपार पाहू शकत होतो. ते जे काही होतं ते माझ्या अगदी जवळ उभं होतं, अगदी 1 फुटावर. ते अजिबात हालचाल करत नव्हतं, पण तरीही माझ्या जवळ येत असल्याचं वाटत होतं. माझं हृदय वेगाने धडधडू लागलं. मी पूर्णतः सुन्न पडलो. श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. आणि पुढच्या क्षणी डोळ्यांसमोर अंधारी येऊन मी बेशुद्ध पडलो. जेव्हा मला पुन्हा शुद्ध आली तेव्हा मी माझ्या घरात होतो. आई समोर बसून हुंदके देत रडत होती. माझ्या डोक्यावर सतत हात फिरवत होती. तिने सांगितलं की गावकऱ्यांनी सकाळी मला झाडाखाली पडलेलं पाहिलं आणि ते मला उचलून घरी घेऊन आले. मी तब्बल 2 दिवस शुद्धीत नव्हतो. मी कधी गावात विचारण्याचा प्रयत्नही केला नाही की त्या वडाच्या झाडाजवळ असं काय आहे. पण त्या दिवसानंतर मात्र मी त्या वाटेने पुन्हा कधीच गेलो नाही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.